namaskar मैत्रिणींनो, आपल्या Akshara Fashion या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. तर बघा मैत्रिणींनो, माझ्याकडे कपडा शिल्लक होता, तर कांजीवरम साडीचा ब्लाऊजचा कपडा आहे हा, आणि एक चौकोनी असा आयात कपडा थोडासा शिल्लक राहिला होता, तर त्याचं मी एक ऑर्गनायझर तयार करणार आहे. तर बघू शकता तुम्ही, ही आयडिया तुम्ही घरीसुद्धा करू शकता, एकदम सोपी अशी आयडिया आहे. तर बघू शकता तुम्ही, मी एक प्लास्टिकचा पेपर घेतलेला आहे, एखादी कॅरी बॅग जी असते जाड पद्धतीमध्ये ती घेतलेली आहे आणि त्याचं तुम्हाला मी काही याचं माप टाकलं नाही, असाच व्हिडिओ तयार केला होता, होतंय का नाही ते असं बघण्यासाठी, आणि तो खूप सुंदर व्हिडिओ झालेला आहे, त्यासाठी मी काही टेपने माप वगैरे टाकलं नाही. तर बघू शकता तुम्ही, एक जाड असा कॅरी बॅगचा कपडा घेतलेला आहे, प्लॅस्टिकचा कॅरी बॅगचा तुकडा घेतलेला आहे आणि त्याला बघा काय केलं आहे, साडीचा जो कपडा होता किंवा ब्लाऊज पीसचा कपडा होता तर त्यांनी गोट मारून घेतलेला आहे त्या कपड्याने. आणि आता एक चेनसुद्धा घेतलेली आहे आपण, तर एक 12 इंचाची चेन आहे बघा ही. आणि ती काय करायची आपल्याला, जिथं आपण गोट मारला होता त्याच्यावर एक साईड जी आहे ती फिनिशिंगमध्ये शिलाई करून घ्यायची. आणि बघा रनर जो आहे ते मध्ये ठेवलेला आहे, तुम्ही रनर बाजूलासुद्धा काढू शकता, पण मी काढत नाही, काढल्यानंतर कधी कधी तो बसत नाही, त्यासाठी मी काढलेला नाही. आता काय करायचं आहे आपल्याला, जो पूर्ण आपला जो होता जो कांजीवरम ब्लाऊज पीसचा कपडा आहे तो खाली ठेवलेला आहे आणि प्लॅस्टिक जे आहे ते आपलं ते सरकू नये म्हणून आपण काय करायचं आहे, चारी बाजूला कपडा सारखा शिल्लक राहील अशा पद्धतीने एक एक इंच कपडा आपला चारी बाजूला शिल्लक राहिला पाहिजे. ज्यावेळेस तुम्ही माप घ्याल त्यावेळेस काय करायचं आहे, तर कॅरी बॅगपेक्षा तुम्हाला साईडचा कपडा जो आहे थोडासा 1 इंचाने जास्त पाहिजे चारी बाजूला, तर अशा पद्धतीमध्ये कटिंग करून घ्या. तर बघा मी आता हा प्लॅस्टिक सरकत आहे त्यासाठी त्याच्यावर एक दाब शिलाई देऊन देते, म्हणजे तो कपडा सरकू नये आणि आपल्याला व्यवस्थित शिलाई स्टिच करता येईल त्यासाठी. आणि ती चेन जी आहे त्याच्यावरून सुद्धा मी शिलाई मारलेली आहे. तर बघू शकता आता चेन वडू शकता. तर आता काय करायचं बघा, ती डबल फोल्ड करायची आहे आणि ती बरोबर चेनवर आपल्याला ते व्यवस्थित लावून घ्यायचं आणि त्याच्यावरून शिलाई करायची. ज्या पद्धतीने आपण सुरुवातीला चेनला शिलाई मारली होती त्याच पद्धतीमध्ये आता शिलाई मारायची. तर बघा आता कट करा किंवा आहे अशी शिलाई मारू शकता. आता दुसरी बाजू आपल्याला त्याच पद्धतीमध्ये स्टिच करायची आहे.
तर बघा, डबल फोल्ड करण्यासाठी 1 इंच कपडा आपल्याला तुम्हाला ठेवायचा आहे आणि हे ऑर्गनायझर जे आहे ते एकदम सुंदर तयार होणार आहे. तुम्हाला दिसायला लागलेलं असेल की आता हा काय तयार व्हायला, तर बरोबर आहे, तुम्ही ओळखलं आहे हा sari cover आहे. तुम्ही साडी ठेवण्यासाठी काठापदराच्या साड्या ज्या असतात आपल्या कपाटामध्ये घडी घातल्यानंतर गुंडाळतात किंवा काहीतरी खराब होतात, तर असे ऑर्गनायझर जर आपल्याकडे असतील आणि साड्या जर ठेवल्या त्याच्यामध्ये तर त्या व्यवस्थित राहतात. त्यासाठी मला ही सुचलेली आयडिया आहे. तर तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की भेट द्या. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. घंटीचं बेल आयकॉन चिन्ह दाबा, ज्यामुळे ज्यावेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करते त्यावेळेस त्याचं नोटिफिकेशन जे आहे ते तुमच्यापर्यंत मिळून जाईल. तर बघा, अशा पद्धतीने आपल्याला उरलेल्या 3 बाजूसुद्धा मी शिलाई करून घेतलेल्या आहेत. व्यवस्थित डबल फोल्ड करायचा आहे. प्लॅस्टिक सरकत असतं, त्यासाठी प्लॅस्टिकवर अगोदर एक शिलाई देऊन घ्यायची, म्हणजे अजिबात प्लॅस्टिकचा पेपर कागद जो आहे तो सरकणार नाही. तर बघू शकता आपलं ऑर्गनायझर जे आहे ते एकदम सुंदर असं रेडी झालेलं आहे. त्याच्यामध्ये तुम्ही ड्रेस ठेवू शकता लहान मुलांचे, किंवा मग तुम्ही आपली साडीसुद्धा काठापदराची ठेवू शकता. तर बघा, तुम्हाला हे ऑर्गनायझर आवडलं का नाही ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया आपल्या पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.